नमस्कार मित्रांनो, Jara Hatke स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनले आहेत ठाकरे बंधू. होय, रविवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली आणि विशेष म्हणजे या भेटीत राज ठाकरे यांच्या आईही उपस्थित होत्या. ही केवळ औपचारिक भेट नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील आगामी समीकरणाची एक झलक आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. आगामी काळात मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरते, कारण या भेटीनंतर पुन्हा एकदा shivsena उद्धव balasahebthakre आणि मनसे यांच्यातील युतीच्या चर्चांना जोर आलाय. गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी सातत्याने होत आहेत. मागील आठवड्यातही राज आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली होती, तेव्हा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट सांगितलं होतं की ही बैठक राजकीय होती. इतकंच नाही तर त्यांनी हेही उघड केलं की shivsena आणि मनसेमधील जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. मित्रांनो, हे सगळं ऐकून तुम्हालाही एक प्रश्न नक्की पडला असेल, shivsena आणि मनसेची युती झाल्यास मुंबईत चित्र कसं बदलेल? चला तेच पाहूया थोडं Jara Hatke पद्धतीने. नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा फटका बसला होता. मुंबईतील अनेक मतदारसंघामध्ये शिवसेनेचं मताधिक्य लक्षणीय प्रमाणात घटलं होतं. The Indian एक्सप्रेसच्या विश्लेषणानुसार मुंबईतील 227 पैकी तब्बल 67 प्रभागांमध्ये मनसेला विजयी उमेदवाराच्या फरकापेक्षा जास्त मते मिळाली होती. याचा थेट अर्थ असा की जर त्या मतांचं एकत्रीकरण झालं असतं तर अनेक ठिकाणी महाविकास आघाडी सहज आघाडीवर गेली असती. या 67 पैकी 39 प्रभागांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर होते, तर 28 प्रभागांमध्ये भाजप शिंदे गटाच्या महायुतीचा वरचष्मा होता. म्हणजे जर ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष या 39 प्रभागांमध्ये आपली पकड मजबूत करू शकतो आणि महायुती आघाडी घेतलेल्या 28 प्रभागांमध्येही त्याची ताकद दुप्पट होऊ शकते. आता प्रश्न, मनसेची ताकद नेमकी कुठे आहे? तर मनसेचं मतदारसंघीय बळ मराठी पट्ट्यात आहे. वरळी, दादर, माहीम, विक्रोळी, घाटकोपर, दिंडोशी, मालाड हे त्यांच्या प्रभाव क्षेत्रात येतात. या भागांमध्ये मनसेच्या उमेदवारांना महाविकास आघाडीच्या मतांना 30 ते 50% पर्यंत मते मिळाली होती. आणि सगळ्यात लक्षवेधी बाब म्हणजे मनसेने 67 प्रभागांमध्ये विजयी फरकापेक्षा जास्त मते मिळवली. याचा अर्थ ते निवडणुकीतील की मेकर ठरू शकतात. दिंडोशी मतदारसंघाचं उदाहरण, इथे 7 पैकी 6 प्रभागांमध्ये मनसेला विजयी उमेदवारापेक्षा जास्त मते मिळाली. एका प्रभागात महाविकास आघाडीला 1088 मतांनी आघाडी होती, तर मनसेला मिळाली 1728 मते. ही दोन्ही मतं एकत्र आली तर परिणाम कल्पना करा, शिंदे भाजप गटाला हरवणं सोपं ठरेल.
अगदी किरकोळ मतदारसंघातही हेच चित्र होतं. महाविकास आघाडी आणि महायुतीमधील फरक केवळ 843 मतांचा आणि मनसेला मिळाली होती 1096 मते. ही गणितं सांगतात की जर ठाकरे गट आणि मनसे हात मिळवणी करतात तर मुंबई महापालिकेतलं चित्र पूर्णपणे बदलू शकतं. इतिहास सांगतो की 1997 मध्ये एक संघ शिवसेने भाजपा बरोबर युती करून पहिल्यांदाच मुंबई महापालिकेवर झेंडा फडकला होता. आज जवळपास 23 वर्षानंतर जर पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय लिहिला जाऊ शकतो. या भेटी वैयक्तिक आहे का की त्यामागे ठोस राजकीय रणनीती आहे, हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते, ठाकरे बंधूमधील वाढता सखोला भावनिक नाही, तो पूर्णपणे राजकीय गरजेतून निर्माण झालेला आहे. राज ठाकरे यांची मराठी मतदारांवरील पकड आणि उद्धव ठाकरे यांची संघटनात्मक ताकद ही दोन शक्ती एकत्र आल्यास मुंबई, ठाणे आणि नाशिकमध्ये निवडणुकीचे निकाल उलटवू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही केवळ स्नेहभेट आहे की आगामी निवडणुकीच्या आधीचा मोठा राजकीय डाव? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा Jara Hatke राजकीय आणि सामाजिक स्टोरीसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.